Santosh Deshmukh हत्या प्रकरणी वाल्मिक कराड मास्टरमाइंड असल्याचा संशय आहे. त्याच्यावर मकोका अंतर्गत कारवाई देखील सुरू आहे. परंतु तो या प्रकरणी दोषी सापडतो की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. अशातच आता या प्रकरणी मोठी अपडेट समोर आली आहे. विष्णू चाटेनं तपासाची दिशा बदलली असं बोललं जातंय. यापूर्वी एसआयटीच्या तपासामध्ये विष्णू चाटे हा संतोष देशमुख यांच्या हत्येचा आणि कटाचा मुख्य सूत्रधार असल्याचं सांगण्यात आलं होतं. परंतु आता सुदर्शन घुले हा या हत्येचा आणि कटाचा मुख्य आरोपी आहे असं सांगण्यात आलंय. त्यामुळे टोळीचा प्रमुख बदलला का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. तर झालं नेमकं असं, वाल्मिक कराड हा खंडणी प्रकरणात अटकेत आहे. खंडणी प्रकरण आणि संतोष देशमुख हत्या प्रकरण यात कनेक्शन असून त्याच वादावरून संतोष देशमुख यांची अपहरण करून हत्या करण्यात आल्याचं बोललं जातंय. त्या संदर्भातील कॉल रेकॉर्डिंग देखील एसआयटीच्या हाती लागली होती, ज्यामध्ये विष्णू चाटे याच्या मोबाईलवरून वाल्मिक कराड आवादा कंपनीचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांच्या खंडणी मागितली आणि काम न केल्यास हातपाय तोडण्याची धमकी दिली होती. परंतु कॉल रेकॉर्डिंग तर एसआयटीच्या हाती लागली, मात्र ज्या मोबाईलवरून हा कॉल करण्यात आला तो मोबाईल काय अद्याप सापडलेला नाही. हाच मोबाईल या प्रकरणातील सर्वात मोठा पुरावा ठरणार आहे. मात्र आता पुरावा नष्ट केल्याप्रकरणी विष्णू चाटेवर केवळ किरकोळ गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे आता विष्णू चाटेच्या हरवलेल्या मोबाईलवरून तपास अडकला आहे का असा सवाल उपस्थित केला जातोय. तसंच एसआयटीच्या तपासामध्ये आणखी कोणते नवे मुद्दे समोर येतील हे पाहणं महत्त्वाचं ठरतंय. Bureau report, Maharashtra news twenty four.